आहे. आता चौदा साली काय सांगितलेलं नितेश राणेंच्यासाठी सांगतो मी, उठायचं नाही गडबडीत, चिडायचं नाही. <laughs> वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील, हे भारतीय जनता पक्षाच्या, तुम्ही कधी साली गेला भाजपमध्ये? एकोणीस. हा, हे चौदा सालचं आश्वासन आहे, म्हणजे जाहीरनाम्यातलं आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू, असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी,
डिस्टर्ब नाही करायचं. आम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्ही जाहीरनामाच काढला नव्हता, वचननामाही काढला नव्हता.
मी कॉपी देतो ना,
नाही नाही काढलंच नव्हतं काही. नाही, आणून द्या, काहीच अडचण नाही, तुम्ही आणून द्या, आम्ही काढलाच नव्हता.
मी मी नंतर पाठवतो, नंतर पाठवतो. माझ्याकडे आहे, प्रिंटेड आहे. मी प्रिंटेड असल्याशिवाय, वेबसाईटवरून डाउनलोड केल्याशिवाय मी बोलूच शकत नाही. मी <laughs> फार पुराव्यानिशी आहे माझ्याकडे ते. पण ठीक आहे, आता भूमिका तुमची वन एटी डिग्रीमध्ये चेंज झाली आहे, माझं त्याच्याबद्दलही काय म्हणणं नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा पडला, आपण गेलेलो सगळे मिळून, निलेशही आलेला, तुम्ही नव्हता होत त्या दिवशी. पण ह्याच्यात दोषींच्यावर काय कारवाई, काही चर्चाच नाही. पुतळा ज्यांनी केला त्याच्यावर काय कारवाई, सांग साहेब उत्तरात सांगतील ना, तर काय कारवाई आम्हाला माहिती पाहिजे होती की काय कारवाई झाली, तो पुतळा असा का वीक झाला, त्याची डिझाईन कोणी केलं, हे आर्किटेक्चर कोण होतं, हे माहिती निघणं आवश्यक आहे. पत्रकार मंडळी आमचे रात्रंदिवस काम करतात, तुमच्या सगळ्यांच्या बातम्या चांगल्या देतात, तुमची पूर्णपणाने कुठेही बातमी मागच्या सहा महिन्यात आम्हालाही न्याय देतात, म्हणजे तुमची म्हणजे आपल्या सगळ्यांचीच. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही पंधराशे रुपये पेन्शन देणार असं सांगितलेलं होतं त्यांना, म्हणजे पत्रकारिता जे पेन्शन आहे ते एक आश मी आपला कार्यक्रम फक्त तुम्हाला आता काय पहिलंच अधिवेशन आहे, पाच वर्षात आश्वासनं जी पूर्वी दिलेली आहेत त्याची फक्त आठवण पंकजाताई मी करून देते, बाकी काही नाही.